जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 59वा पाहणार आहोत. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वथा राम भेटी. मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की सतत कल्पना करीत राहणं, मनोराज्य करीत राहणं हा माणसाचा स्वभावच आहे. त्या कल्पनांचा अंत होतच नाही. पण जर का आपल्याला भगवत प्राप्ती करून घ्यायची असेल तर केवळ कल्पनेवर कल्पना करून चालणार नाही. आता मी साधना करेल, मग मला सद्गुरू भेटतील, मला अनुग्रह देतील आणि मग मी उपासना करेल, अशा फक्त कल्पना करण्यात आपण किती वेळ घालवणार आहोत? अशाने पूर्ण आयुष्य संपून जाईल आणि हाती काही येणार नाही. म्हणूनच समर्थ म्हणतात, मना कल्पना कल्पिता कल्पकोटी. कोटी म्हणजे लक्षावधी आणि कल्प म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस, जो 4 अब्ज 32 कोटीचा असतो. इतक्या कल्पकोटी कल्पना जरी आपण केल्या आणि प्रत्यक्षात जर का त्या आपण उतरवल्या नाही तर त्या कल्पनांचा काही उपयोग नाही. त्या कल्पना प्रत्यक्षात उतरवण्याकरता आपल्याला काही प्रयत्न करायला पाहिजे. फक्त मी हे करेल, मी ते करेल, असे करेल, तसे करेल वगैरे वगैरे म्हणून काही होणार नाही. उदाहरणार्थ चातुर्मास आला आणि मग मी ठरवते की एखादे व्रत करेल, उपवास करेल, जप करेल, एखादी पोथी वाचेल असे ठरवतो. पण प्रत्यक्षात ते किती अंमलात येते, शेवटपर्यंत ते किती टिकते? काही जण असतील जे पूर्ण करतील, पण त्याकरता त्यांना चिकाटी ठेवावी लागते, प्रयत्न करावे लागतात, तेव्हा ते पूर्ण होते. म्हणजे काय, तर आपल्या कल्पनांना जर साकार रूप द्यायचं असेल तर त्याकरता प्रयत्नांची आवश्यकता आहे. समजा एखादा विद्यार्थी आहे, परीक्षा जवळ आली म्हणजे तो अभ्यासाचा टाईमटेबल तयार करतो. मी रोज कोणत्या विषयाचा किती अभ्यास करेल असे तो ठरवतो. पण प्रत्यक्षात मात्र नव्याचे 9 दिवसही पूर्ण होत नाही की टाईमटेबल बारगळतो, पूर्ण होतच नाही. असेच प्रपंचातील अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. आपण कल्पना करतो पण त्या पूर्ण होत नाही.
त्या फक्त कल्पनेतच राहतात. म्हणजे काय, तर जीवनात कल्पना उपयोगी पडेल, पण केव्हा? जेव्हा आपण तिला साकार रूप देऊ तेव्हा. नाहीतर तिला जर आपण मोकाट सोडलं ना, तर धड ना प्रपंच होईल ना धड अध्यात्म. आता अध्यात्म क्षेत्रात तर ह्या गोष्टीला फार महत्त्वाचं स्थान आहे. कल्पनेच्या जगात राहणाऱ्या माणसाकडून भगवंताचं चिंतन घडतच नाही आणि चिंतन केल्याशिवाय तर भगवंत प्राप्त होत नाही. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, नव्हे रे नव्हे सर्वथा राम भेटी. जो केवळ भगवत प्राप्तीच्या कल्पनाच करण्यामध्ये वेळ घालवतो त्याला कधीही कदापिही रामाची भेट होणार नाही, भगवंताची प्राप्ती होणार नाही. पुढे समर्थ म्हणतात, मनी कल्पना राम नाही जयाला. माणसाच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या विषय वासना असतात. त्या विषय वासनेमुळे त्याचं अंतःकरण अशुद्ध आणि अपवित्र होतं आणि अशा अपवित्र अंतःकरणात भगवंताला निवास करायला आवडत नाही. भगवंताला शुद्ध आणि पवित्र अंतःकरण आवडतो, तो तेथेच निवास करतो. म्हणतात ना, जिथे राम तिथे काम नाही आणि जिथे काम तिथे राम नाही. समर्थ म्हणतात, अति आदरे प्रीती नाही तयाला. आपल्या मनात जोपर्यंत वासना आहेत ना, तोपर्यंत आपल्याला भगवंत हवाच असं वाटणारच नाही, त्याच्याबद्दल प्रेम निर्माण होणारच नाही. कारण वासनांनी बरबटलेल्या मनात त्याला राहायला आवडत नाही. आपल्याला सुरुवातीला हळूहळू त्या भगवंताचं नाम घेऊन त्याच्याबद्दल गोडी निर्माण करावी लागेल. त्याकरता आपल्याला सद्गुरूची आवश्यकता असते, त्यांच्या मार्गदर्शनाची गरज असते. सद्गुरूच आपल्याला भगवंताकडे जाण्याचा मार्ग दाखवतो. सद्गुरू आपल्याला जी साधना करायला सांगतील ती आपण नित्यनेमाने करावी, म्हणजे मग आपल्याला त्यामध्ये गोडी निर्माण होते. आणि मग साधकांच्या जीवनात एक वेळ अशी येते की त्याला वाटतं मला फक्त भगवंतच हवा आहे. आणि जोपर्यंत मला भगवंत हवाच असं वाटत नाही ना, तोपर्यंत भगवंताविषयी प्रेम निर्माण होतच नाही. भगवंत हवा असे वाटण्याकरता त्याचं महत्त्व कळणे गरजेचं आहे. त्याच्याबद्दल आस्था, प्रेम निर्माण होणं गरजेचं आहे. असे असेल तरच भगवंत कृपा करतो. नुसत्या कल्पनेने त्याची कृपा होत नाही. म्हणूनच हे मना, तू कल्पना करणं सोडून दे आणि भगवंताशी अनुसंधान ठेव आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घे. धन्यवाद. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.